नमस्कार, संतोषीज रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर मी आज तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी व्रत कसे करायचे याची थोडक्यात माहिती देणार आहे. हे व्रत मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून सुरू करायचे असते. या 4 गुरुवारी हे व्रत अशा प्रकारे करायचे असते. महालक्ष्मीच्या व्रतामुळे घरात सुख, समृद्धी, शांती मिळण्यासाठी महालक्ष्मीचे व्रत केले जाते. या व्रतामुळे महालक्ष्मी आणि भगवान विष्णू या दोघांचेही आशीर्वाद मिळतात असे मानले जाते. हा महिना हा धार्मिकदृष्ट्या पवित्र मानला जातो. या महिन्यामध्ये केलेले महालक्ष्मीचे व्रत घरात सुख, समृद्धी, ऐश्वर आणते. हे व्रत सुवासिनी महिला, कुमारिका कोणीही करू शकते. बघू शकता अशा प्रकारे मी पूजा केलेली आहे. चला तर या दिवशी सकाळी लवकर उठून आपले आंघोळ वगैरे आवरून देवपूजा, नित्यविधी सर्व आपले आवरून देवापाशी दिवा लावून आपले सर्व घरातील कामे स्वच्छ आटपून या पूजेला सुरुवात करायची असते. मी इथे फुले तोडून घेतली आहेत गार्डनमधील थोडी. या पूजेला सुरुवात करायच्या आधी आपण तुळशीचे पूजन करून घेणार आहोत. अशा पद्धतीने तुळशीची पूजा करून घ्यायची. बघू शकता. तुळशी पुढे दिवा लावून घ्यायचा, धूपदीप ओवाळायचं. चला तर इथे उंबरठ्याचे पूजन करून घ्यायचे. सकाळी स्वच्छ पाण्याने धुवून कपड्याने पुसून घेतलाय मी उंबरठा. आणि इथे हळद आणि चंदन पावडर टाकायचं, गोमित्र टाकायचं आणि याचं दाट लेपन करायचं उंबरठ्याला. कुंकवाची स्वस्तिक काढायची. बघू शकता अशा पद्धतीने कुंकवाची स्वस्तिक काढून घ्यायची. आणि हळद, कुंकू, अक्षदा, फुले वाहून व्यवस्थित उंबऱ्याची पूजा करून घ्यायची. रांगोळी काढून घ्यायची तिथे.
मी इथे दारात दिवे लावून घेतले दोन. आपण संध्याकाळी पण पूजा झाल्यानंतर दिवा लावून घ्यायचा. दारामध्ये अशा पद्धतीने दिवे लावायचे रात्री पण. चला तर ज्या ठिकाणी आपल्याला पूजा करायची त्या ठिकाणी गोमित्राने मी फरशी पुसून घेतली आहे आणि त्यावरती अशा प्रकारे रांगोळी काढून घ्यायची. हळद, कुंकू, अक्षदा आणि एक फुल वाहून आपण भूमीचे त्या ठिकाणी पूजन करून घ्यायचे. चौरंग मांडून घेतला आहे मी. या चौरंगावरती पण आपण स्वस्तिक काढून घ्यायची. इथे मी साहित्य घेतलं आहे, तेलाचा दिवा, घंटी आणि इथे विडा सुपारीचे साहित्य घेतले आहे सर्व. तुपाचा दिवा घेतला आहे, फुलपात्र घेतलं आहे, चंदन पावडर घेतलं आहे, शंख, गंगाजल घेतलं आहे, मध घेतला आहे आणि खडीसाखर, तांदूळ, खोबरं आणि गूळ घेतला आहे. इथे वस्त्र केलेत कापसाचे आणि मी चांदीचे नाणे घेतले. आपल्याकडं असतील तर घ्यायचे, नाही तर काही गरज नाही याची. आणि मी इथे पंचामृत करून घेतले. पाने घ्यायची आहेत नागिलीची. धूप कलशामध्ये टाकण्यासाठी आपल्याला सुपारी, पैसा, हळद, कुंकू, ओटीचं सामान घ्यायचं. अशा प्रकारे मी इथे फोटो घेतला आहे महालक्ष्मीचा आणि पूजेचे बघू शकता अशा प्रकारे साहित्य घेतलं आहे सगळं. 5 झाडाची 5-5 पाने, नारळ, दागिने घेतले, फळं घेतले आणि मुखवटा घेतला आहे, वस्त्र, इथे हार, फळं, एक तांब्या आपल्याला कलशाला लागणार आहे आणि एक तांब्या असा घेतला आहे मी पूजा करण्यासाठी. इथे समया घेतल्या आहेत 2. यापैकी आपल्याकडे जेवढे साहित्य असेल त्या साहित्यातही आपण पूजा करू शकता. माझ्याकडे होते म्हणून मी इथे 2 समया मांडल्यात. आपल्याकडे एक असेल तर आपण मांडू शकतो. आता इथे वस्त्र टाकून घ्यायचं चौरंगावर.
आणि इथे समईची पूजन करून समई स्थापन करायची, हळद कुंकू अक्षदा फुले टाकून त्याखाली आपण वस्त्रही टाकू शकता. इथे दोन समयांची अशा प्रकारे पूजन करून समई प्रज्वलित करून घेतली. आणि आता आपण दिवा घेणार आहोत. मी इथे अक्षदा फुले हळद कुंकू टाकून इथे दिवा लावून घेतला आहे चौरंगावरती. त्याची पण अशा प्रकारे पूजा करून घेतली. आता मी इथे गणपतीचा अभिषेक करून घेते. 5 वेळेस आपण पाणी आणि पंचामृत टाकायचं आणि गणपतीचा मंत्र म्हणून आपण अशा प्रकारे अभिषेक करायचा. नंतर स्वच्छ पाणी टाकून स्वच्छ गणपतीला पुसून घ्यायचं. मी इथे विड्याची पाने ठेवलेली आहेत आसन म्हणून, त्याच्यावर हळद कुंकू अक्षदा फुले टाकून मी गणपती स्थापन केला आहे. तिथे आपण सुपारी ठेवू शकतो गणपतीऐवजी. महालक्ष्मीची मूर्ती घेतली आहे. महालक्ष्मीच्या मूर्तीलाही आपण महालक्ष्मीचा मंत्र म्हणून अभिषेक करायचा. आपल्याकडे नसल्यास, मूर्ती नसल्यास फोटोही चालतो. आणि अशा प्रकारे महालक्ष्मीचा अभिषेक आंघोळ घालून छान मांडून घ्यायची आहे आपली प्रतिमा महालक्ष्मीची. मी इथे फोटो ठेवणार आहे महालक्ष्मीचा, त्यासाठी आपण अक्षदा हळद कुंकू आणि फुले टाकलेत खाली. अशा प्रकारे शंख आणि घंटाची पण पूजा करून घ्यायची. चंदन पावडर मिक्स करून आपण असं गंध तयार करून लावलंय. हळद कुंकू अक्षदा फुले असे सर्व आपण वाहून घेणार आहोत. इथे देवीला मी कपड्याचे वस्त्र घालून घेतले.
आता आपण कलशामध्ये पाणी टाकून घेतलंय आणि त्यावरती अशा प्रकारे स्वस्तिक काढून घ्यायची. आणि यात मी दुर्वा, सुपारी, पैसा आणि फूल असं टाकून घ्यायचं. हळद, कुंकू, अक्षदा कलशामध्ये टाकून घेतले आहेत. इथे तांदूळ टाकून घ्यायचे कलशाखाली आपण आणि त्यावरती पण आपण स्वस्तिकही काढू शकता. अशा प्रकारे अष्टकमलही काढू शकतो. त्याच्यावर हळद, कुंकू, फुले टाकून पूजा करून घ्यायची. इथे आपण जे नारळ कलशामध्ये लावणार आहोत ते नारळावर स्वस्तिक काढून घ्यायची. इथे 5 झाडांचे 5-5 पाण्याचे डहाळे मी आणलेले आहेत. आपल्याला भेटले नाही तर आपण आंब्याचे किंवा खाण्याचे पान पण लावू शकतो, नागिलीचे. आपल्याला जेवढे साहित्य उपलब्ध असेल त्या साहित्यातही आपण ही पूजा छान यथासांग करू शकतो. कलशाचे पूजन करून घेतलेले आहे. इथे माझ्याकडे लक्ष्मीचा मुखवटा आणि वस्त्र आहेत. आपल्याकडे नसल्यास आपण अशाही कलशाचे पूजन करून ही पूजा करू शकतो. बघू शकता मी इथे महालक्ष्मी स्वरूपात तिला दागिने घालते. कलशाला महालक्ष्मीचे रूप देऊन छान सजवून घ्यायचं. साक्षात महालक्ष्मी दिसत आहे. आपण दागिने घातल्यानंतर महालक्ष्मीचे रूप दिसत आहे एकदम कलशावर. इथे आपण मुखवट्याला गंध, हळद, कुंकू लावून घेतलंय. बघू शकता अशा प्रकारे वरतून वेणी टाकून घ्यायची. आणि मी इथे आता देवीची ओटी भरून घेणार आहे. मी इथे खोबरे एक पीस घ्यायचा, खोबऱ्याची वाटी घ्यायची, हळकुंड, बदाम, सुपारी, टिकली, बांगड्या अशा प्रकारे सर्व घेऊन आपण 5 वेळेस देवीची वटी भरायची. देवीची वटी भरून झाली.
बघू शकता मी इथे 2 विड्याची पाने ठेवले. आपण जी चांदीची नाणी घेतली आहे त्याचे पूजन करून घेणार आहोत. हे माझ्या देव्हाऱ्यामध्ये असतातच नेहमी, त्यामुळे मी घेतलेत पूजेला. इथे मी परत 2 विड्याची पाने ठेवली, त्यावर आपण विड्याचे साहित्य ठेवले, हळकुंड, खारीक, बदाम, खोबरं. आणि इथे अशा प्रकारे मी पूजन करून घेतले आपल्या महालक्ष्मी व्रताच्या याचे पुस्तकाचे. आणि इथे यंत्राचे पण पूजन करून घेतलं मी, बघू शकता. वस्त्र घालून घ्यायचं गणपतीला, महालक्ष्मीला आणि कलशाला कापसाचे. आता इथे नैवेद्य दाखवून घ्यायचा गणपतीला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आणि देवीला दूध आणि खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा. आणि संध्याकाळी आपण गोडाचे जेवण करतो त्यावेळेस आरती करून आपण नैवेद्य दाखवायचा. संध्याकाळच्या वेळेस दिवसभर उपवास करून आपण संध्याकाळी उपवास सोडायचा असतो देवीला नैवेद्य आरती करून. आणि फळे वाहून घेतलेले आहेत, आपल्याकडे जे उपलब्ध फळे असतील ते आपण वाहू शकतो. अशा प्रकारे यथासांग पूजा झाल्यानंतर छान आपण महालक्ष्मी व्रताची कहाणी वाचून घ्यायची. आधी गणपतीची कहाणी वाचायची, नंतर महालक्ष्मीची वाचायची आणि त्यानंतर गणपतीची आरती आणि महालक्ष्मीची आरती करून घ्यायची. बघू शकता इथे मी आरती करून घेतली आहे. संध्याकाळी पण नैवेद्य आरती करून घ्यायची, दारात दिवे लावायचे आणि शेवटच्या 4 गुरुवार अशा प्रकारे पूजा करून शेवटच्या गुरुवारी सुवासिनी बोलून त्यांना फळे, हे महालक्ष्मी व्रताची कहाणीचं पुस्तक असं सर्व वटी भरून घ्यायची. बघू शकता खूप छान सुंदर पूजा झालेली आहे आपली आज. तुम्हाला ही पूजा कशी वाटली मांडलेली नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.